आणि कोणाही ऐरागैऱ्याची आमच्या दैवताबरोबर तुलना करायची, अशा या नागपूरमध्ये हिंदू खतरे में कसा काय? डबल इंजिन सरकार जे आहे ते नुसतं वाफा सोडतंय का? गुजरातमध्ये जन्माला आलेला औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्ष करून बलाढ्य सत्तेला नमवून जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं त्या स्वराज्यावरती महाराजांच्या निधनानंतर चालून आला होता. औरंगजेब जिंकायला आला होता Maharashtra, पण Maharashtra च्या मातीचा एक कणही जिंकू शकला नाही. महाराजांपासून स्फूर्ती आणि प्रेरणा घेतलेल्या Maharashtra आने, मग त्याच्यात साहजिकच आहे छत्रपती संभाजीराजे, राजाराम रा, महाराज, ताराराणी आणि असंख्य मावळ्यांनी त्याला मुठमाती दिली. थोडक्यात काय की Maharashtra जिंकायला आलेला औरंगजेब, गुजरातमध्ये जन्मलेला औरंगजेब Maharashtra जिंकायला आला आला होता. Maharashtra तली माती तो जिंकू शकला नाही, मातीचा कण जिंकू शकला नाही, पण Maharashtra ने त्याला मुठमाती दिली. अशा औरंगजेबाचं समर्थन कोणीही शिवप्रेमी करणार नाही. त्याच्यामुळे जर कोणी त्यांचं थडगं उकरण्याची भाषा करत असेल तर नुसती भाषा किंवा आंदोलन करण्यापेक्षा डबल इंजिन सरकार जे आहे ते नुसतं वाफा सोडतंय का? कारण मुख्यमंत्र्यांनी ही कबर उखडण्यामध्ये असमर्थता दाखवलेली आहे आणि त्याला केंद्राचं संरक्षण आहे. म्हणजे केंद्र केंद्र सरकार औरंगजेबाच्या थडग्याला संरक्षण देणार असेल तर मग केंद्र सरकारला विचारलं पाहिजे किंवा भारतीय जनता पक्षाला आम्ही विचारतोय, तो औरंगजेब तुमचा कोण लागतो? आणि दुसरी गोष्ट अशी की औरंगजेब असो, अफजल खान असो, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची पराक्रमाचे पुरावे आहेत. ते जर यांना वाटत असेल नष्ट करायचं तर आंदोलन काय करताय? तुम्ही सरकारकडे जा, मोदींकडे जा आणि मोदींना म्हणा की गुजरातमध्ये जन्माला आलेला औरंगजेब जो Maharashtra ने त्याला मुठमाती दिली ती कबर तुम्ही उद्ध्वस्त करा. आणि ते तो जेव्हा सोहळा कराल तेव्हा चंद्राबाबू आणि नितीश कुमारला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवा. आहे सोपा विषय आहे, त्याच्यात दंगल करायचं कारण काय? आता त्याच्याबद्दल गृहमंत्र्यांचं गृह म्हणजे गृहमंत्र्यांचं घर हे नागपूर आहे, आर एस एसचं मुख्य कार्यालय नागपूर आहे. अशा या नागपूरमध्ये हिंदू खतरे में कसा काय? मग इतके वर्ष तुम्ही केलं तरी काय नेमकं? मग पूर्वनियोजित असेल तर तुमचं गृह खातं झोपा काढत होतं का? हा पूर्वनियोजित कट तुमच्या कानावर आला का नाही? आणि जर आला असेल तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं का? या सगळ्या एका ह्या एका प्रश्नामध्ये अनेक प्रश्न दडलेले आहेत. सरकार त्याचं अपयश लपवण्याचा प्रयत्न करते आणि हे अपयश लपवण्यामध्ये आणखीन अपयशी ठरते. मला भारतीय जनता पक्षाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचं हिंदुत्व आम्ही पाहिलेलं आहे, हे हिंदुत्वाचं ढोंग आम्ही पाहिलेलं आहे. तुम्हाला जर का एवढा हिरव्या रंगावरती राग असेल तर पहिल्या प्रथम तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढून दाखवा.
भारतीय जनता पक्षाने पहिले ते करावं आणि मग हिंदू मुस्लिम करावं. कारण एका बाजूला हिंदुस्थान पाकिस्तान करायचं आणि पाकिस्तान सोबत मॅच खेळायची, ती मॅच दुबईत करायची आणि त्या मॅचला यांची पोरं टोरं जाऊन ती मॅच बघणार. म्हणजे मंत्र्यांची पोरं, अमित शहाचा मुलगा हा मॅच आयोजित करणार, इकडे साध्या मुलांना, गरिबाच्या मुलांना हिंदुस्थान पाकिस्तान करून लढवायचं आणि तिकडे दुबईत जाऊन मॅच बघायची, हे हिंदुत्व कोणतं? बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत ही माहिती आल्यानंतर एक तर तुम्ही त्या शेख हसीनांना इकडे सहारा दिला, त्या नक्की कुठे कल्पना नाही, पण त्याच बांगलादेशबरोबर क्रिकेट मॅच खेळायची, म्हणजे सर्वसामान्यांच्या घराची होळी करायची आणि त्याच्यावर तुम्ही राजकारणाची पोळी भाजायची, हे अत्यंत घृणास्पद राजकारण आहे. नाही, यांची मिलीभगत आहे, यांची सगळी मिलीभगत आहे, यांच्याकडे कोणते मुद्दे राहिलेले नाहीत. परत एकदा सांगतो, औरंगजेबाचं समर्थन कोणी शिवप्रेमी करणार नाही, आम्ही पण करत नाही, करूच शकत नाही. पण हा विषय काढण्यापूर्वी ज्या हतबलतेने आज मुख्यमंत्री म्हणालेत की त्या कबरीचं आम्हाला रक्षण करावं लागतंय, जा ना मोदींकडे, मोदींकडे जा आणि तुम्ही ते रक्षण तुम्ही करताय हे सांगितलं, त्याच्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो. मग औरंगजेब तुमचा लागतो कोण हे उत्तरही मुख्यमंत्र्यांनी द्यावं. हेच तर भाजपचं घाणेरडं राजकारण आहे. म्हणजे एका बाजूला ही पराक्रमाची प्रतीकं जी आहेत किंवा पुरावे आहेत ते काढायचे आणि कोणाही ऐरागैराची आमच्या दैवताबरोबर तुलना करायची. कोरटकर मोकाट सुटलाय, त्याला काही पकडत नाही, सोलापूरकर आहे, कोश्यारी तर इकडे मजा मारून गेलेले आहेत. म्हणजे एका बाजूनी शिव शिवछत्रपतींचा अपमान करायचा आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही औरंगजेबाचा विषय काढून आमच्यात दंगली लावायच्या. असा म्हणजे खरोखर कर्तृत्वहीन माणसाची छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर तुलना करणाऱ्याला एकाला तरी भर चौकात फटकावला ना तर पुढे प्रकार होणार नाही. म्हणजे हे अपयशी सरकार आहे, फसवेगिरी करून सत्तेवर आलेला आहे. आणि तो जो प्रश्न तुम्ही विचारलात की यांच्या सगळ्या फसव्या योजना ज्या थापा यांनी मारल्या होत्या निवडणुकांमध्ये, लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती असेल, बऱ्याचशा गोष्टी. आता मी बसलो होतो त्या शाळेचं अनुदान, म्हणजे शेतकरी आत्महत्या करतायत, त्या नागरीने आत्महत्या केली, पाण्याच्या प्र कैलास नागरीने आत्महत्या केली, त्यांच्या बहिणींनी काल सगळ्यांसमोर आपल्या सरकारला सांगितलं की तुम्हाला लाज वाटली पाहिजे, भारत हा कृषीप्रधान देश म्हणता आणि शेतकरी आत्महत्या करतात, तुम्हाला कसलीच लाज नाही वाटत? काय उत्तर काय तुमच्याकडे? शिक्षक आत्महत्या करतायत. म्हणजे एक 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 गोष्ट तुम्ही औरंगजेबाचं थडगं जरूर उकरा, पण त्याच वेळेला शेतकऱ्यांच्या चिता जळतायत त्याच्याकडे लक्ष देणार आहात की नाही? शेतकऱ्यांच्या चिता जळतायत, आत्महत्या करतायत शेतकरी, त्या चिता जळतायत तुमच्या डोळ्यादेखत आणि तुम्ही औरंगजेबाचं थडगं उकरताय, तर एकदा उकरून तो विषय संपवून टाका.
या बातमीचे प्रायोजक.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred M L and two hundred M L. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six cross road, commercial complex, Juna Pune Naka, Solapur.